म्हणजे महाराष्ट्राचं म्हणून मी इतकंच सांगेन की आज दोन महत्त्वाचे आंदोलन आहेत महाराष्ट्रामध्ये जनाक्रोश आंदोलन सरकारविरुद्ध आहे म्हणजे खास करून भ्रष्ट मंत्र्यांच्या संदर्भात महाराष्ट्रात आंदोलन होतं आहे शिवसेनेतर्फे राज्यभरात आणि स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या आंदोलनात सहभागी होते आंदोलन अत्यंत महत्वाचं त्याच वेळेला दिल्लीत राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभा राज्यसभा इतर प्रमुख लोक आम्ही संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या मुख्यालयापर्यंत निर्वाचन सदनपर्यंत मार्च काढणार आहोत मोर्चा काढणार आहोत ज्या पद्धतीचं निवडणूक आयोग विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे लोकशाहीचे संकेत पायदळी तुडवत सरकारच्या दबावाखाली काम करत आहेत महाराष्ट्रापासून बिहारपर्यंत मतदार याद्यामधले घोटाळे समोर येत आहेत ईव्ही एम संदर्भातले प्रश्न निर्माण होत आहेत त्याच्यावर निवडणूक आयोग पूर्णपणे सरकारचं हस्तकपणून काम करते आहे आम्हाला निवडणूक आयोगाला जा प्रत्यक्ष जाऊन विचारावा लागेल राहुल गांधी तर रोज निवडणूक आयोगाची प्रकरण बाहेर काढत आहे आणि हे आंदोलन हे जनजागृतीचं आंदोलन आहे लोकांमध्ये जागृती व्हायला पाहिजे आपल्या मताविषयी आणि हा मोर्चा त्यासाठीच आहे दिल्लीतला नाही पण राहुल बाराच बाराच लोकांना तीसच लोकांना परमिशन दिली भेटण्यासाठी दुपारी बारा वाजता बघा प्रश्न भेटण्याचा नाही आहे प्रश्न आम्ही सर्व खासदारांनी एकत्र येऊन देशाचं लक्ष वेधून घेण्याचं आहे आणि लोकशाहीनं आम्हाला हा अधिकार दिलेला आहे निवडणूक आयोग सांगू शकत नाही किंवा पोलीस आम्हाला अडवू शकत नाही बाकी देशभरात जिथे काँग्रेसची सरकार आहे तिथे बी जे पीचे लोक आंदोलन करत आहेत या दिल्लीमध्ये भाजपतर्फे मोठमोठी मोड़ संमेलन सभा आणि गोंधळाची कामं होत आहेत मग आम्ही जर आमच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी एखादं आंदोलन करत असू तर त्याला रोखण्याचं कारण काय ही काय इमर्जन्सी किंवा सेन्सॉरशिप काय लावलं आहे पाहावं लागेल ना मला आम्ही जाऊ ना रस्त्यावर उतरू ना आम्ही काय करतील आम्हाला अटक करून तुरुंगात टाकतील आमची तयारी नाही पण राहुल निवडणूक आयोग असं म्हणतो आहे की राहुल गांधी हे फक्त आरोप करतात त्यांना आम्ही जेव्हा सांगतो आहोत की तुम्ही पुरावे आम्हाला सादर करा ते आम्हाला सादर करत नाहीत त्यामुळे राहुल गांधींच्या विरोधात कर्नाटक महाराष्ट्र आणि आणखी एका राज्याला निवडणूक आयोगाला नोटीसही रा, राहुल बघा असं आहे की राहुल गांधींनी पुरावे दावे म्हणजे काय करावं राहुल गांधी हे देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी संविधानाची शपथ घेतली आहे ते सत्य बोलत आहेत त्यांनी पुरावे समोर आणलेले आहेत प्रत्येक वेळेला तुम्हाला पुरावे द्यायची गरज काय महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरावे दिले ना काय केलं निवडणूक आयोग गा? महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरावे दिले निवडणूक आयोगाला हा निवडणूक आयोग गा? म्हणजे दुतोंडे गांडूळ आहे निवडणूक आयोगावरती आमचा स्वतःचा विश्वास नाही आहे अमोल कीर्तिकरांची लोकसभेची जागा या लोकांनी कशी चोरली ना हे आमच्या समोर आहे शिवसेना हे नाव आणि चिन्ह याच निवडणूक आयोगानं चोरून कसं दुसऱ्या चोरांच्या हातात दिलं हे आम्ही पाहिलं आहे तर निवडणूक आयोगानं आम्हाला या गोष्टी सांगू नयेत राहुल गांधींनी संपूर्ण पुरावे दिलेले आहेत आणि हे पुरावे त्यांच्या वेबसाईटवरच आहेत आणि त्या आधारेच राहुल गांधींनी एक प्रेझेंटेशन दिलं आहे निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा हस्तक आणि प्रवक्ता आहे नाही पण यावर फडणवीस असं म्हणत आहे की चार वेळा निवडणूक आयोगानं विरोधी पक्षाला सांगितलं की जर तुमचं म्हणणं आहे बघा हॅक होऊ शकत देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी निवडणूक आयोगाचं प्रवक्तेपद स्वीकारला असेल ते त्यांनी सांगावं विरोधी पक्ष या देशातला संपूर्ण ज्याला असं वाटलंय की आपली फसवणूक झाली तो विरोधी पक्ष संपूर्ण देशातला एकवटला आहे आणि निवडणूक आयोग अशी लढाई आहे आणि जे लाभार्थी आहेत या निवडणूक आयोगाच्या त्याच्यापैकी एक देवेंद्र फडणवीस आहे हे लक्षात घ्या देवेंद्र फडणवीस हे लाभार्थी आहेत निवडणूक आयोगाच्या दरोड्यातले तेव्हा दरोड्यातला लाभार्थी श्रीमान फडणवीस यांनी निवडणूक आयोगाची बाजू घेतली अक्षर वाटण्याचं कारण नाही त्यांनी गप्प राहायला पाहिजे कारण त्यांच्याकडे चोरीचा माल आहे चोराने गप्प राहिला पाहिजे त्यांच्याकडे चोरीचा माल लक्षात घ्या स्वतः स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये सव्वा तीन ते साडेतीन लाख मतांची चोरी झाली तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या सख्या भाचाही नाव कापलं गेलं त्यांच्या घरातली नावं कापली गेली म्हणजे गडकरींनाही कोणाला तरी पाडायचं होतं गडकरींनाही कोणाला तरी खड्ड्यात टाकायचं होतं त्यांच्या मतदारसंघात इतकी मतं जर वगळली गेली असतील तर विरोधी पक्षांच्या बाबतीत काय झालंय याचा विचार न केलेला बरा सर एक प्रश्न असा आहे की फडणवीस म्हणतात की लोकसभेला इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी जिंकली महाराष्ट्रात तर त्यावेळी आयोगावर आक्षेप घेतला जातोय आणि विधानसभा अगदी किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळे झाले देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास गेल्या काही दिवसामध्ये फार घसरलेला आहे ते गोंधळले आहेत त्या नवीन सरकारमुळे राहुल गांधी यांचं जर विधान पुराव्यासह त्यांनी ऐकलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तर मला असं वाटतं की त्यांच्यावरती चांगला उपचाराची गरज आहे राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की लोकसभेमध्ये सुद्धा पन्नास ते साठ लोकसभा मतदारसंघात जो घोटाळा झाला त्याच्यामुळे मोदी हे प्रधानमंत्री होऊ शकले हे राहुल गांधीचं विधान देवेंद्र फडणवीस हे सोयीस्कररित्या त्यांनी ऐकलेलं दिसत नाही आहे पन्नास ते साठ लोकसभा मतदारसंघात यांनी घोटाळा केलेला आहे जयपूर ग्रामीणची जागा शेवटच्या फेरीपर्यंत काँग्रेसचे उमेदवार चोपडा हे आघाडीवर शेवटची फेरी शेवटच्या फेरीपर्यंत जिंकलेले होते चांगल्या मतांनी तिथे मतमोजणी बंद करण्यात आली आणि पोस्टल बॅलेटचा घोटाळा करून भाजपच्या उमेदवाराला विजय घोषित करण्यात आला अमोल कीर्तीकरांचंही तेच झालं अशा पन्नास जागा शेवटच्या तासाभरामध्ये निवडणूक आयोगाच्या मदतीनं चोरल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देशाचे प्रधानमंत्री झाले हे फडणवीस यांना पक्क माहिती पक्क त्याच्यामुळे ते चोरांची बाजू चोर घेणारच रावसाहेब आज तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना एक पत्र लिहिलं आहे आणि माजी उपराष्ट्रपती धनकड यांचा ठाव ठिकाणा काय या बाबतीतली विचारणा केलेली आहे समजा जर तो कळला नाही तर सर्वोच्च न्यायालयात याचिका करण्याचीही तुम्ही तयारी दर्शवलेली आहे काय नेमकं तुमचं म्हणणं आहे नाही देशाचे उपराष्ट्रपती मी मानतो अजूनही ते उपराष्ट्रपती आहेत कारण नवीन उपराष्ट्रपती नेमले जातात त्याच्यामुळे ते काळजी व्हा उपराष्ट्रपती असायला पाहिजे कुठे आहेत तिला साधारण वीस पंचवीस दिवसापासून त्यांचा ठाव ठिकाणा नाही त्यांच्या अस्तित्वाचा पत्ता नाही ते कुठे आहेत त्यांचं काय झालं त्यांची प्रकृती कशी आहे त्याच्याविषयी या देशातल्या जनतेला आता ला चिंता लागून राहिली ज्या पद्धतीनं ते अदृश्य झाले किंवा गायब झाले ही सर्वच राजकीय कार्यकर्त्यांसाठी चिंतेची बाब आहे या देशामध्ये चीन आणि रशियाचा पॅटर्न लागू झाला आहे का आप था था की आपल्याला नको असलेल्या माणसांना गायब करायचं हा पॅटर्न लागू झाला असेल तर आम्हाला त्याबाबत सरकारनं माहिती द्यावी जे आमच्या विचाराच्या विरोधात बोलतील वागतील कृती करतील त्यांना आम्ही गायब करू जसं चीनमध्ये होत्या रशियामध्ये होत्या कुठे आहेत एकवीस जुलैला मी पत्रात लिहिलं आहे एकवीस जुलैला ते सभागृहात आले धनगड त्यांनी कामकाज सुरू केलं मल्लिकार्जुन खरगे विरोधी पक्षनेते आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक झटापट झाली ऑपरेशन सिंधुत्या चर्चेवर त्यानंतर हाऊस दिवसभरासाठी तहकूब झाले म्हणजे त्यांची प्रकृती उत्तम होती आम्ही ओळखतो नंतर सायंकाळी सहा वाजता राजीनामा देतात आणि तेव्हा असून त्याचा था। थांबपत्ता लागत नाही पत्ता लागत नाही लापत्ता होतात बेपत्ता होतात देशाचा इतका मोठा महत्त्व संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की देशाच्या गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी समोरून माहिती द्यावी ही आमची उपराष्ट्रपती सुखरूप आहे ते ह्या या ठिकाणी आहेत तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता त्यांच्याशी संवाद साधू शकता आज या क्षणी जगदीप धनखड यांच्याशी कोणाचाही संवाद होऊ शकत नाही ते हाऊस अरेस्ट आहेत का त्यांना कुठे बंदीवान करून आहे का काय आहे या, या देशाचा नागरिक म्हणून एक संसद सदस्य म्हणून आम्ही हे प्रश्न उपस्थित केले राज्यसभेच्या अनेक सदस्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन आलो उपराष्ट्रवादीचं पण आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही त्याच्यामुळे कपिल सिब्बल यांच्याशी आमची चर्चा झाली कपिल सिब्बल यांनी या प्रश्न उचलला